संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे पंच्याहत्तर यावर निरूपण पाहणार आहोत. अवघ्या ज्येष्ठा देवी कोण पूजनाचा ठाव, कोण पूजनाचा ठाव, धरिताची भाव, कोठे नाहीसे झाले, कोठे नाहीसे झाले, दिसे सारिखे सारिखे, परिते कारणी पारिखे, परिते कारणी पारिखे, तळी गेले देखे, वरी टोले न साहाती, वरी टोले न साहाती, पट एका शिरी, यथा विधीने त्या एरी, यथा विधीने त्या एरी, बसकोळ्या घागरी, डेरे रांजण गाडगी, डेरे रांजण गाडगी, तुका म्हणे माना, जेथे कोणी रुसावेना, जेथे कोणी रुसावेना, आपुलाल्या स्थाना, जेथे त्याची शोभल्या, जेथे त्याची शोभल्या. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण काल घटस्थापना झाली, काल पहिली माळ झाली, आज दुसरी माळ आहे. आणि दुसऱ्या माळेनिमित्त, कारण ही शारदीय नवरात्री उत्सव म्हणून आई भवानीच्या चरणी या अभंगावरील भावपुष्प माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अवघ्या ज्येष्ठा देवी कोण पूजनाचा ठाव, कोण पूजनाचा ठाव, धरिताची भाव, कोठे नाहीसे झाले, कोठे नाहीसे झाले. कारण चार चरणाचा अभंग आहे, एक चरण चार कटकणीचा आहे, असा मोठा अभंग आहे. महाराज या अभंगामधून सांगतात की या जगामध्ये, कारण आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, पण भक्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये महाराज सांगतात की सर्व देवता समान आहेत. असे जर धरून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्ती केली, पूजा केली त्या देवाची किंवा त्या देवीची, ती योग्य आहे का, याचा विचार प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये येत असतो, तुमच्या माझ्या. ही गोष्ट साहजिकच आहे. कारण कसं आहे, आपल्या या जगामध्ये तेहतीस कोटी देव सांगितलेले आहेत. मग तेहतीस कोटी देवाची आपल्या जीवनामध्ये भक्ती करता येते का? येत नाही. उदाहरणार्थ आता आपणच पहा, आपण आधी लक्ष्मीची पूजा केली म्हणजे लक्ष्मीची भक्ती करणारे काही लोक आहेत. पुन्हा दहा दिवस गणपती बसला, गणपतीची भक्ती करणारे लोक आहेत.
आता ही देवी न देवीची काही भक्ती करणारे लोक आहेत. पुन्हा दसराच येतो म्हणजे रावण दहन म्हणजे रामप्रभूची भक्ती करणारे लोक आहेत. पुन्हा दीपावली येते म्हणजे नरकासुराचा वध, भगवान श्रीकृष्णाची भक्ती करणारे काही लोक आहेत. पुन्हा मकर संक्रांती येते, असे जे हे पाडवा येतो, असे हे अनेक देव आपल्या जीवनामध्ये, हे अनेक देवता देव या जगामध्ये आहेत. मग प्रत्येकाची भक्ती आपल्या जीवनामध्ये करता येते का? महाराजाला ह्याच्यामधून एकच सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये आधी कोणता तरी एक देवाची तुमच्या जीवनामध्ये निवड करा. देव म्हणा, देवी म्हणा, त्या देवाची निवड करा. म्हणून महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नेविन जीवा सुख नव्हे. कारण महाराजांनी एकच देव त्यांच्या जीवनामध्ये केलेला आहे, पांडुरंग परमात्मा. आता त्या पांडुरंग परमात्मालाच ते आई म्हणतात, ते पांडुरंग परमात्मालाच बाप म्हणतात, गुरु म्हणतात. सर्व जे महाराजांनी देवीबद्दल वर्णन केलेलं असेल, सगळे जे महाराजांनी त्या पांडुरंगाबद्दलच वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एकनिष्ठ अशी त्या पांडुरंगाची भक्ती केलेली आहे. म्हणून आपल्याही जीवनामध्ये जर भक्ती करायची असेल तर तुमच्या जीवनामध्ये एक देव किंवा एक देवी, त्या देवाची तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी. कारण तेहतीस कोटी देव आहेत म्हणून तेहतीस कोटी देवाची आपल्या जीवनामध्ये भक्ती करता येत नाही. जरी भक्ती केली तरी तुमचा तो भाव जो आहे तो भाव त्या देवाप्रती दृढ राहिला जात नाही. भाव, प्रेम हे दोन गोष्टी भक्तीमध्ये अत्यंत गरजेचे गरजेचे आहेत आणि ते राहण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये महाराज सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये एकच देव किंवा एकच देवी समजून तुमच्या जीवनामध्ये भक्ती करा, असं महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दिशे सारिके सारिके परिते कारणी पारिखे, परिते कारणी पारिखे. अत्यंत महत्त्वाचं महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, कारण या भक्ताचा भाव आपल्या जीवनामध्ये जसा असतो, आता आपल्या या जगामध्ये म्हटलं की चौकडे सारखं दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्याला हे त्याच्या परीक्षेचा प्रश्न आहे. कारण का परीक्षा आहे? कारण निमित्तानं आपल्या जीवनामध्ये हे होते. जसं महाराजांनी इथं उदाहरण दिलेलं आहे, तर उतरंडी आहेत. आता उतरंडीचे जे गाडगे असतात त्या खालच्या गाडग्याला वाटतं की वरच्या गाडग्यामध्ये किती माल भरलेला आहे, मी किती मोकळा आहे, म्हणजे त्याचं ओझं त्याच्या जीवनामध्ये होतं. त्याच्यावरल्या गाडग्याला वाटतं खालल्या गाडग्यामध्ये म्हणजे म्हणजे त्याच्या वरल्या गाडग्याला, प्रत्येक वरल्या गाडग्याला वाटतं की माझ्या, कारण खाल्ल्या गाडग्याचं वजं त्याच्या म्हणजे खाल्ल्या गाडग्याला त्रास होतो, म्हणजे वरल्या गाडग्याला काय वाटत नाही, पण त्याच्या वरल्या गाडग्याला वाटतं की खाल्ल्या गाडग्यामध्ये माझ्यापेक्षा जास्त माल भरलेला आहे. तो जास्त माल भरल्यामुळं त्याचं वजं त्याच्या जीवनामध्ये होत राहतं. पण तसं पाहिलं तर गाडगे कशाचे आहेत? एकाच मातीचे गाडगे बनलेले आहेत. गाडग्याची माती काही वेगळी नाही. तसं या जगामध्ये आपण जे प्रत्येक जगामध्ये जेवढे मनुष्य आहेत या पंचतत्वापासूनच प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये बनलेला आहे. पाच तत्वाच्या व्यतिरिक्त मनुष्याचं शरीरच नाही. शरीराचे गुणधर्म सर्वाचे सारखे आहेत, सर्वाचे आजार सारखे आहेत. फक्त तुमच्या जीवनामध्ये तुमचा जो स्वभाव आहे, तुमची आवड निवड आहे हे वेगळं आहे आणि प्रत्येकाचं प्रारब्ध हे वेगळं वेगळं असतं आपल्या जीवनामध्ये. म्हणून महाराजांनी उदाहरण दिले की तुमची तुमच्या जीवनामध्ये इथं स्पष्ट महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये की तुम्ही काय करा. आपल्या जीवनामध्ये आपण परिते कारणी परी पारिके, कारण पारख आपल्या जीवनामध्ये करता आली का पाहिजे का? आपली आवड कोणत्या देवाची आहे ही पारख प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये करता आली पाहिजे. ही पारख जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला करता आली नाही, कारण निमित्त, कारण प्रत्येकाच्या कारणानिमित्त आपण आपल्या म्हटलं की आता घट प्रत्येकाच्या घरी बसलेलेच आहेत, प्रत्येकाच्या घरी गणपतीची स्थापना झालीच होती, प्रत्येकानं लक्ष्मीची ही आपल्या जीवनामध्ये केलंच होतं. हे कारण निमित्ताने आपल्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. पण भक्ती करीत असताना असं नाही चालणार. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एक देव तुमच्या जीवनामध्ये करून घ्यावा लागेल किंवा एक देवी तुमच्या जीवनामध्ये केल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याशिवाय तुमचा भाव आणि तुमचं प्रेम त्या देवावर राहणार नाही. हेच महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पट एका शिरी यथाविधीने त्या इरी, यथाविधीने त्या इरी, बस कोळ्या घागरी, डेरे रांजण गाडगी, डेरे रांजण गाडगी. इथंही महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आता इथं तर सुंदर असं उदाहरण दिलं आहे. आपल्या देशाची लोकसंख्या किती आहे? एकशे चाळीस कोटी आपल्या देशाची लोकसंख्या आहे. आपली लोकशाही आहे. आणि लोकशाही असताना आपल्या जीवनामध्ये काय होतं, मग पाच वर्षाला इलेक्शन होतं आणि इलेक्शन झाल्यानंतर भारताचा पंतप्रधान एकच होतो का? भारताचे पंतप्रधान दोन दोन होतात? नाही. एकशे चाळीस कोटीमधून एकच पंतप्रधान होतो. बाकीचे बाकीचे लोक पंतप्रधान का होत नाहीत? कारण ते प्रारब्ध म्हटलं त्याच्या जीवनामध्ये, म्हणजे एकशे चाळीस कोटीमधून एक पंतप्रधान होतो, बाकीचे लोक मग त्यांच्या जीवनामध्ये आपापल्या अधिकाराने त्याच्या जीवनामध्ये मोकळे असतात. आता काही झालं तर, तर आपण त्या पंतप्रधान असं देशाचं वाटोळं केलं, तसं वाटोळं केलं, असं हे नाव आपल्या जीवनामध्ये ठेवीत राहतो. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे की बाबा एकाच मातीचे गाडगे आहेत आपल्या जीवनामध्ये, म्हणजे एकच पंच, त्या पंचतत्वापासूनच प्रत्येक मनुष्य या जगामध्ये निर्माण झालेला आहे. मात्र तसंच त्या गाडगे जसं वेगळे आहेत, गाडग्याचे प्रकार कोणतं रांजण आहे, कोणतं डेरा आहे, कोणतं छोटं गाडगं आहे, कोणतं कढई किंवा कशाचं, असे अनेक म्हणजे प्रकारचे हे गाडगे आहेत. आता गाडगे वेगळे आहेत, त्यांचं दुखणं प्रत्येक गाडग्याचं सारखंच आहे, म्हणजे प्रत्येक मनुष्याचं दुखणं सारखं आहे. प्रत्येक मनुष्य जन्मलेला आहे, त्याला मरण त्याच्या जीवनामध्ये आहे आणि ते पंचतत्वाच्या अधीन आपलं प्रत्येकाचं शरीर आहे. तुमच्या अधीन तुमचं शरीर तुमच्या जीवनामध्ये काम करीत नाही, पण हे गुणधर्मही तुमच्या जीवनामध्ये वेगळे असले तर भाग्य मात्र प्रत्येकाचं भिन्न आहे. कारण एकशे चाळीस कोटीमधून एकच पंतप्रधान झाला, असे दोन दोन पर पंतप्रधान होतेत का? नाही होत, कारण ते भाग्य हे भिन्न आहे, म्हणून ते आपल्या जीवनामध्ये ते कर्मावर अवलंबून आहे. म्हणून हे गाडगे किती जरी असले तरी या जगामध्ये ते एकाच मातीचे गाडगे बनलेले आहेत. म्हणून तुमच्या जीवनामध्ये एकच देव आणि एकाच देवाबद्दल तुमचा भाव आणि तुमचं प्रेम अशी धरून तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी, हेच महाराजाला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे माना जेथे कोणी रुसावेना, जेथे कोणी रुसावेना, आपुलाला स्थाना, जेथे त्याची शोभल्या, जेथे त्याची शोभल्या. आता माना, माना म्हणजे काय? कारण प्रत्येकाचं स्थान ठरलेलं आहे आपल्या जीवनामध्ये, ते का आपल्या आपल्या योग्यतेप्रमाणे आपलं आपल्या अधिकाराप्रमाणे आपलं स्थान ठरलेलं आहे. ते कशामुळं ठरलेलं आहे? कारण तुमच्या जीवनामध्ये माना, माना म्हणजे ही जाणीव किंवा बुद्धी, या बुद्धीमुळे घडणाऱ्या गोष्टी आहेत. प्रत्येक मनुष्याला ज्ञान हवं आहे, पण मिळतं का? त्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये विचार, मत, स्मरणशक्ती, भावना, कल्पनाशक्ती, तर्कशक्ती, चेतना या गोष्टी मनुष्याच्या ठिकाणी प्रत्येकाच्या ठिकाणी आहेत. पण प्रत्येकाच्या ठिकाणी असताना सुद्धा त्या प्रत्येकामध्ये भिन्नता आहेच. हे कशामुळं आहे? त्याच्या त्याच्या कष्टावर.
त्यानं ते कमविलेलं ज्ञान आहे. तो प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भिन्न आहे, त्याचा अधिकार भिन्न आहे, त्याचं कर्म भिन्न आहे. म्हणून कुणी कुणावर या जगामध्ये रुसू नये, फुगू नये. कारण ज्याला त्याच्या जीवनामध्ये जो मान सन्मान मिळतो त्याच्या त्याच्या कर्मानुसार, त्याच्या त्याच्या कारण त्याच्या बुद्धीचा उपयोग त्यानं त्याच्या जीवनामध्ये कसा केलेला आहे, त्याच्या योग्यता त्यानं त्याच्या जीवनामध्ये स्वतः त्याच्या कष्टानं ते त्याच्या जीवनामध्ये ती प्राप्त केलेली आहे. ही संसारात आहे, परमार्थामध्ये आहे. या जगामध्ये म्हटलं की फुकट काही मिळत नाही आणि जे फुकट मिळतं ते कधी टिकतही नसतं. आणि त्या फुकट मिळालेल्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये समाधान हे कधीच तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही. आणि जे तुमच्या योग्यतेप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये कमविलेलं असतं, तुमच्या कष्टानं जे कमविलेलं असतं, त्या अवस्था त्या माणसाला ती शोभत असते. आणि तो मनुष्य या जगामध्ये कसा असतो, तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कारण स्वतःच्या कष्टानं कमविल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये तो समाधानी असतो, तो सुखी असतो, त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच प्रभा असते, तेच असतं त्याच्या जीवनामध्ये. कारण जो कारण दुसऱ्याचं फुकट कमविलेलं आहे किंवा फुकट धन कमविलं आपल्या जीवनामध्ये सुख देतं का? कधीच सुख देत नाही. म्हणून ज्ञान तर ऐकून एखादा बरेच जण ऐकून लोकांचं ऐकायचं दुसऱ्याला सांगायचं, तेही ज्ञान तुमच्या जीवनामध्ये काही कामाचं नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये तुमचं काय आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून महाराजाला या अभंगामधून एकच सांगायचं आहे, या जगामध्ये तेहतीस कोटी जरी देव असले तरी तेहतीस कोटी देवाची तुमच्या जीवनामध्ये भक्ती करणार करता येणार नाही. म्हणून तुम्हाला एकच देव किंवा एकच देवी धरून तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी लागेल, तरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होऊ शकते, असं महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. परत आई भवानीच्या चरणी हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.